तर युतीचा निर्णय हा Raj Thackeray आणि Uddhav Thackeray या दोघांचा असेल आणि ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर ही चांगली बाब आहे. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. दोन्ही ठाकरे हे महाराष्ट्राचं हित जपण्यासाठी सक्षम आहेत आणि काय तो निर्णय ते दोघंच घेतील, ते दोघंच ठरवतील असं दानवे यांनी म्हटलेलं आहे. चॅनलवर प्रस्ताव ठेवून युतीचं काम होत नाही असं सुद्धा अंबादास दानवे यांनी म्हटलंय.
मला वाटतं अशा सगळ्या शक्ती एकत्र आल्या तर या महाराष्ट्राला नकोय अशातला थोडी भाग आहे. आणि म्हणून मला असं वाटतं अशी भूमिका राजसाहेबांनी मांडली असती तर त्याचा उद्धवजी ठाकरे साहेब एक स्वयंपूर्ण नेते आहेत, स्व-, स्वतःच निर्णय स्वतः घेणारे अशा प्रकारचे एक नेतृत्व आहे उद्धवजींचं. निश्चित याच्याविषयी व्यापक विचार मला वाटतं उद्धवजी ठाकरे साहेब करण्यास सक्षम आहेत. मला असं वाटतं चॅनलवर बोलून इच्छा आहे का नाही आहे नाही जाणून घेता येत, किंवा चॅनलवरून एखादा प्रस्ताव ठेवून, प्रसार माध्यमातून एखादा प्रस्ताव ठेवून प्रस्ताव होत नसतो, त्याला अनेक मार्ग आहेत. मला वाटतं ते मार्ग जर अवलंबले, खरंच मनातून इच्छा असेल तर काही गोष्टी होऊ शकतात.